नमस्कार जय हरी माऊली आपल्या स्वरसंगीत या YouTube चॅनल मध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वरसंगीत या YouTube चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा सर्व काही दिले देवा सुखी संसारात सर्व काही दिले देवा सुखी संसारात काय मागू पंढरी नाता तुझ्या मंदिरात कायमागू पंढरी नाता तुझ्या मंदिरात धन संपत्तीची नाही नाही मला आस अहोरात्री असो देवा तू जसह वास धन संपत्तीची नाही नाही मला आस अहोरात्री असो देवा तुझसह वास निशी दीन तुझे नाम असो हृदयात निशिदीन तुझे नाम असो हृदयात कायमागू पंढरी नाता तुझ्या मंदिरात काय मागू पंढरी नाता तुझ्या मंदिरात चंदना परी देह माझा हे जिजू दे तुझ्या सह मन माझे हे फुलू दे चंदना परी देह माझा हे जिजू दे तुझ्या सह मन माझे हे फुलू दे, तुझा सहमन माजे है पूलू दे। दीप जोळो देव माझ्या अंतर मनात दीप जोळो देव माझ्या अंतर मनात काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात मन मोगऱ्याचा करुणी आहार माझी चित्त चमेली तुझ्या चरणावर मन मोगऱ्याचा करुणी हार माझी चित्त चे तुझ्या चरणावर जोडले मी हात देवा करीन नमस्कार जोडले मी हात देवा करीन नमस्कार काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात सर्व काही दिल दिल देवा सुखी संसारात सर्व काही दिले देवा सुखी संसारात काय मागू पंढरी नाता तुझ्या मंदिरात काय मागू पंढरी नाता तुझ्या मंदिरात काय मागू पंढरी नाता तुझ्या मंदिरात धन्यवाद